नरेंद्र राणे यांनी करावं अशी त्यांना विनंती आहे. मुश्रीफ साहेबांचं स्वागत युवक अध्यक्ष सुरेश चव्हाण यांनी करावं. मुंडे साहेबांचं स्वागत इद्रिसभाई नाईकवाडी, अनिल भाईदास पाटील साहेबांचं सुनील मगरे, संजय बनसोडे साहेबांचं कल्याणराव आखाडे, आदितीताई आपलं स्वागत अंकिता विधाते करतील. समीर भाऊचं प्रशांत कदम, रुपालीताई, सर्वांचं स्वागत शब्दसुमनांनी झालेलं आहे. यानंतर पुढील कार्यक्रम आढळराव पाटील साहेबांचंही स्वागत सूरज चव्हाण, बाबा सिद्दीकी साहेबांचं स्वागत सुनील मगरे, सर्वांचं या ठिकाणी सर्वांचं स्वागत शब्दसुमनांनी करतो. आणि आता पुढील कार्यक्रम. मुश्ताक भाई अंतुले त्यांचंही स्वागत. कल्याणराव, सर्व आमदार महोदय, माजी आमदार महोदय, सर्व जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी, सर्व बंधू भगिनी.
हॅलो. धन्यवाद. आलेल्या सर्व मान्यवरांचं शब्दसुमनाने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. वेळेची अडचण लक्षात घेऊन पुढील कार्यक्रमाकडे आपण वळूयात. मी यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस
उत्सव उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरे करतो आहोत. अशा आपल्या सर्वांचं नेतृत्व महाराष्ट्राचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, पक्षाचे ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले नामदार दिलीप वळसे पाटील साहेब, हसन मुश्रीफजी, धनंजयजी मुंडे, संजय बनसोडे, अनिल भाईदास पाटील, आमचे ज्येष्ठ सहकारी मुंबईचे अध्यक्ष समीर भुजबळ, राज्याचे माजी मंत्री बाबा सिद्दीकी, मुश्ताकभाई अंतुले, आदिती तटकरे, रुपालीताई चाकणकर, विधिमंडळातील उपस्थित असलेले माझे सर्व सन्माननीय सदस्य, सदस्य भगिनी, पक्षाचे माजी आमदार, प्रदेश पदाधिकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष, राज्याच्या कानाकोपऱ्यातील उपस्थित असलेल्या माझ्या सर्वच महिला, युवक, तालुका स्तरावरील तालुक्याचे अध्यक्ष, विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष, मुंबईतील उपस्थित असलेले मुंबईचे कार्याध्यक्ष, सर्व सन्मान्य पदाधिकारी, पत्रकार मित्र आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत पसरलेल्या तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सुरुवातीला प्रदेशाध्यक्ष या नात्याने राष्ट्रीय अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि पक्षाच्या सर्वच वरिष्ठ मंडळींचं रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. 25 वर्षापूर्वी या दिवशी याच षण्मुखानंद हॉलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. 25 वर्षाची वाटचाल आपले सर्वजण, आपल्यापैकी इथे उपस्थित असलेले सर्वजण साक्षीदार आहातच. त्या त्या कालावधीमध्ये घडलेल्या घटना, घडामोडी, राजकीयदृष्ट्या केलेला संघर्ष, काँग्रेस पक्षापासून फारकत झाल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उभारणी करत असतानाच स्वाभिमानाच्या मुद्द्यावरती त्यावेळेला पक्षाची स्थापना केली गेली. स्वाभिमानाचा मुद्दा तर प्रफुल्लभाई होताच, परंतु परकीय नागरिकाचा मुद्दा सुद्धा त्या कालावधीमध्ये पक्षाच्या समोर अजेंडा म्हणून त्या कालावधीमध्ये होता. राजकारणामध्ये अनेक वेळेला भूमिका बदलावी लागत असते, परंतु हे पक्षाच्या स्थापनेपासूनच आपल्याला काही कालावधीमध्येच लक्षामध्ये आलं. ज्या पक्षापासून आपण फारकत घेतली, विधानसभेच्या निवडणुका स्वतंत्रपणाने राज्यामध्ये लढलो, एक तऱ्हेचा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाने जेवढी टीका टिप्पणी केली नसेल तेवढी त्या कालावधीमध्ये काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने प्रखर अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरती त्या कालावधीमध्ये केली होती. निवडणूक निवडणुकीमध्ये निकाल द्यायला लागले त्याला संमिश्र पद्धतीचे निकाल लागले. आजच काहीतरी अघटित घडले असा सांगण्याचा काही प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न काही बालमंडळी त्या ठिकाणी करण्याचा करतायत. पण 99 सालामध्ये सुद्धा आम्हाला सर्वांना वाटलं होतं आणि भुजबळ साहेबांनी सुद्धा प्रचंड मेहनत घेतली होती. राज्य त्यावेळेला ढवळून काढलं गेलेलं होतं. 5 वर्ष आपल्याला सरकारच्या वरती टीकेचे प्रहार त्या कालावधीमध्ये केले गेले होते. परंतु निवडणुकीचे निकाल आधी आल्याच्या नंतर 57 किंवा 58 जागांवरतीच आपल्याला मर्यादित त्या ठिकाणी राहावं लागलं होतं. अशा वेळेला ज्या पक्षापासून आम्ही फारकत घेतली, ज्यांच्या परकीय नागरिकत्वाचा मुद्दा घेत स्वाभिमानाच्या भूमिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली, त्यांच्याजवळच आम्ही सरकार स्थापनेसाठी त्यावेळेला एकत्रित आलो 3 महिन्याच्या कालावधीमध्येच. पण सरकार स्थापन करत असतानाच अगदीच काहीतरी आम्ही काहीतरी वेडवाकडं केलेलं असं सांगण्याचा जो काही प्रयत्न केला जातो त्याला माझं पहिलंच उत्तर आहे, 25 वर्षापूर्वीची ही सुरुवात त्या कालावधीमध्ये केली गेली. जरूर आपण त्याला सत्तेवरती आलो. 99 ते 4000चा कालखंड इथे बसलेले अनेक जण त्या ठिकाणी साक्षीदार आहेत. अजित दादा, तुमचा मी स्तुतीपाठक नाही, कालही नव्हतो आणि आजही नाही, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या कालावधीमध्ये नक्कीच अनुभवलेलं आहे की 99 तो 2004 कालखंडामध्ये भुजबळ साहेब आपण त्याला राज्याचे उपमुख्यमंत्री होतात, राज्यामध्ये मंत्रिमंडळ त्या ठिकाणी प्रस्थापित झालं होतं. पाहायला भिंगरी बांधल्यासारखे तुम्ही राज्यभरामध्ये त्या ठिकाणी फिरलात. 2004च्या विधानसभेच्या निवडणुकीला ज्यावेळेला आपण सामोरं गेलो त्याच्या आधीच लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला काय फारसं यश लोकसभेमध्ये मिळालं नव्हतं, परंतु ज्या पद्धतीने संघटनेची बांधणी करण्याचा तुम्ही प्रामाणिकपणाचा प्रयत्न केलात, सर्वाधिक जागा महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वाधिक जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 71 जागा त्या कालावधीमध्ये मिळाल्या आणि आपल्या सोबत जडलेल्या जर का आमदारांची संख्या पण जर का पाहिली तर ती त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणावरती जात होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मुख्यमंत्रीपद त्याला चालून आलेलं होतं, संधी होती. निवडणुकीपूर्वी आघाडी किंवा युती ज्यावेळेला होते त्याला ज्या राजकीय पक्षाचे जागा सर्वाधिक येतात त्यांनाच मुख्यमंत्रीपद त्यावेळेला मिळू शकतं. परंतु नंतर सांगण्यात आलं, गेले 25 वर्ष हा प्रश्न अनुत्तरित राहिला, पण या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक प्रश्नाची उकल झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपण एक वेगळा निर्णय घेतला, ही गोष्ट खरी आहे. त्याच्यानंतर सुद्धा वेगवेगळी समीकरणं त्या ठिकाणी निर्माण होत गेली, परंतु या वेळेला मात्र नवीन नवीन प्रश्नाची उकल निर्माण झाली. सांगण्यामध्ये आलं की छगन भुजबळांना जर का मुख्यमंत्री केलं गेलं असतं पक्ष फुटला असता. मला आठवतं 99 सालामध्ये ज्यावेळेला आम्ही निवडून आलो, प्रफुल्ल पटेल तुम्ही सुद्धा त्याला होता A10 बंगल्यावरती छगन भुजबळांच्याच, त्याला पक्षामध्ये नेतृत्व निवडामध्ये एकमत झालं नव्हतं. नेतृत्वाने हात झटकले आणि सांगितलं की विधिमंडळ पक्षामध्ये मतदान त्या ठिकाणी व्हावं. विधिमंडळ पक्षामध्ये सिक्रेट बॅलेट झालं, सिक्रेट बॅलेट मत RO आपण होतात, जसे आता आमचे RO collector असतात, तसं त्यावेळेला विधिमंडळ पक्षाचा नेता निवडायचा RO म्हणून काम प्रफुल्ल पटेल करत होते. आता मतमोजणी झाली, तुम्ही आकडेवारी जाहीर नाही केली, आकडेवारी जाहीर नाही केली, पण मी पण त्याला दुसऱ्यांदा निवडून आलेला आमदार होतो. सर्वाधिक खूप चांगली मतं, बाकीच्यांना तर 10च्या आतच, सर्वाधिक जास्ती मतं छगन भुजबळांना मिळाली आणि ते विधिमंडळ पक्षाचे नेतृत्व झाले. तुम्ही नेतृत्व झाला त्याचा अर्थ आमदारांच्यातून झाला. मग असं काय घडलं असतं की छगन भुजबळांना मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर तेच आमदार परत रिपीट झालेले होते, उलट वाढलेले होते, काही नवीन अजितदादांनी शोधून आणलेले होते. पण आम्हाला मुख्यमंत्रीपद घ्यायचं नव्हतं. आम्हाला वाटतं प्रफुल्लभाई तुम्ही पण त्याच्यात आहात, न घेण्यात, अशी आमची समज होती. ती टप्प्याटप्प्याने हळूहळू समज आता मधल्या कालावधीमध्ये दूर होत जाते आहे. दादा तर म्हणाले नवखेच होते, मला काय कळू शकलं नाही मुश्रीफ साहेब. मी थोडासा इतिहासाचा धनंजय अभ्यासक आहे. मला आठवतं की 78 साली ज्याला पवारसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले, या देशातील सर्वाधिक तरुण मुख्यमंत्री आदरणीय पवारसाहेब ही एक काळाच्या याच्या इतिहासामध्ये नोंदली गेलेली आहे. अनुभव नव्हता दादांना. दादा तर 91 साली राजीव गांधीच्या नंतर सर्वाधिक मतांनी जर काय लोकसभेमध्ये जर काय कोण निवडून आले तर बारामती लोकसभा मतदारसंघातून 91 साली अजित दादा तुम्ही त्या कालावधीमध्ये निवडून आला. पवार साहेब त्याला देशाचे संरक्षण मंत्री म्हणून गेले. हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला. चव्हाण साहेब ज्यावेळेला दिल्लीला पंडित जवाहरलाल नेहरूंनी बोलवलं, चीनचं युद्ध झालं, त्याला तसंच महाराष्ट्रामध्ये म्हटलं गेलं. आणि 91 सालामध्ये सुद्धा चव्हाण साहेबांचे मानसपुत्र म्हणून पवार साहेब ज्याला दिल्लीला गेले त्यावेळेला हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला असं वाक्य केलं गेलं. दादा तुम्ही त्यावेळेला सुधाकर नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री झालात. तुम्ही त्यावेळेला आमदारही झाला होतात बारामतीची, किंवा त्यावेळेला पोटनिवडणूक व्हायची राहिली होती. त्या कालावधीमध्ये 2.5 वर्ष तुम्ही राज्यमंत्री राहिलात आणि माझी नाही तुमची ओळख तुम्ही राज्यमंत्री असताना झाली. त्यावेळेला मी जिल्हा परिषद अध्यक्ष होतो रायगडचा. तुम्ही त्यावेळेला कृषी फलोत्पादन खात्याचे राज्यमंत्री त्यावेळेला होतात. आणि रायगड जिल्हा परिषदेच्या एका कामाच्या निमित्ताने मंत्रालयामध्ये ज्यावेळेला तुम्हाला मी पहिल्यांदा भेटलो त्यावेळेला तुमच्या पहिल्याच ओळखीमध्ये एका भेटीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जाणवलं की हे काहीतरी भलतंच अजब रसायन आहे, जे रसायन आज ना उद्या महाराष्ट्राला नक्की नेतृत्व देऊ शकतंय असं त्या कालावधीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं. तुम्हाला त्यावेळेला अनुभव मिळाला. 99 सालापासून सुद्धा 2004 सालापर्यंत तुम्ही मंत्री राहिलात. तुमचा सुद्धा अनुभव 7 वर्षाचा होता. आदरणीय पवार साहेबांच्या बद्दल, श्रद्धेय पवार साहेबांच्या बद्दल कमालीचा आदर व्यक्त करून या ठिकाणी सांगतोय. पवार साहेब सुद्धा 72 सालामध्ये राज्यमंत्री झाले.
75ला ते मंत्री झाले. ते सरकार 2 सालात 3 वर्ष चाललं. 77 सालामध्ये निवडणुका झाल्या. 78 सालामध्ये राज्यामध्ये निवडणुका झाल्या. 6 वर्षांनी त्यावेळेला निवडणुका झाल्या. नाही, गाय वासरू अगोदर गेलं होतं, नंतर मी 78चं सांगतोय. आणि 78ला ज्यावेळेला वसंतदादांचं सरकार आलं, ज्या कालावधीमध्ये नासिकराव देशपांडेंचं सरकार आलं, काँग्रेस चव्हाण रेड्डी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचं सरकार ज्यावेळेला आलं त्यावेळेला ते सरकार 2-3 महिने चाललं आणि पवारसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले. पवारसाहेबांना सुद्धा मंत्रिपदाचा 7 वर्षाचा अनुभव आणि अजितदादांना सुद्धा 7 वर्षाचा अनुभव. अनुभवाचा काय प्रश्न येतच नाही. पण ठीक आहे, आपल्याला करायचंच नव्हतं, नाही होऊ शकले. पण एक गोष्ट नक्की आहे की 25 वर्षापूर्वी, 25 वर्षाच्या म्हणजे 21 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जी संधी आली होती ती जर काही संधी घेतली गेली असती तर महाराष्ट्रामध्ये परत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाठीमागे वळून बघकडे अभिनंदन करायचं आहे. अल्पसंख्याक समाजामध्ये वेगवेगळं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं होतं.